तुमच्या बोटामध्ये खाज सुटते आणि जळजळ होते का? ब्रे त्रास होतोय का? काळजी करू नका, आम्ही आहोत ना. Athlete foot, ज्याला TineaPedis असेही म्हणतात, ही एक सामान्य बॅक्टेरियाजन्य लागण आहे जी आपल्या पायांना सहज होऊ शकते. यामुळे खाज येते, जळजळ होते आणि त्वचा फुटते देखील. पण हे होते कसे? डर्माटोफाइट्स नावाच्या बुरशीमुळे. लॉकर रूम, बाथरूम आणि ओलेल्या बुटांसारख्या उष्ण आणि दमट जागी यांची वाढ होते. आणि हो, ही लागण सहज फैलावते. ही तीन प्रकारची असते: बोटामध्ये, पायांच्या तव्यावर आणि बाजूना आणि फोड येणे. किती त्रासदायक! जर तुम्ही सार्वजनिक ठिकाणी अनवाणी पायांनी चाललात, घट्ट किंवा ओले बूट घालता किंवा तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल तर तुम्हाला धोका जास्त असतो. पण एक चांगली बातमी आहे, यापासून वाचणे सोपे आहे. तुमचे पाय स्वच्छ आणि कोरडे ठेवा, हवेशीर बूट निवडा आणि तुमचे मोजे नियमितपणे बदला आणि सार्वजनिक ठिकाणी अनवाणी पायांनी चालू नका. लक्षात ठेवा, संतुलित आहार तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यास मदत करतो, ज्यामुळे बुरशीजन्य संसर्ग दूर राहतो. काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि तुमचे पाय निरोगी ठेवा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.